आता बातमी आहे नांदेडच्या अर्धापूरमधून. अर्धापूर तालुक्याचे तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांच्या वाहनाला आज अपघात झालाय. अर्धापूर शहरातील वनविभागाच्या कार्यालयासमोर तहसीलदारांच्या कारला ट्रॅक्टरची धडक बसली. प्राथमिक माहितीनुसार ट्रॅक्टरचा टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि हा अपघात घडला. या अपघातात तहसीलदार रेणुकादास देवणीकर, वाहन चालक व शिपाई असे तिघेजण जखमी झाले आहेत. जखमी तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांच्यावर अर्धापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून इतर एका जखमीवर नांदेड येथील रुग्णालयात उपचार केले जात आहेत. सर्वांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती आहे. दरम्यान, या अपघाताचे व्हिडिओ चित्रीकरण करत असलेल्या एका पत्रकाराशी देशमुख तलाठी यांनी कथित शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. या अपघाताची माहिती अर्धापूर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. Bureau report, GK news, Ardhapur, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.